नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. एककालं द्विकालं वा त्रिकालं यः पठेन्नरः सर्व पापविनिर्मुक्तः शिवलोके महीयते. हे स्तोत्र जो कोणी भक्तिभावाने एककालम म्हणजे दिवसातून एकदा वाचेल, द्विकालम दोनदा वाचेल, त्रिकालम तीनदा वाचेल, सकाळ दुपार संध्याकाळ, तर सर्व पाप विनिर्मुक्त, सर्व पापांपासून त्याची मुक्तता होईल आणि तो शिवलोकात महत्त्व प्राप्त करेल, शिवलोकी तो जाईल. सायुज्यता, सलोकता, समीपता आपण चार मुक्ती ज्या पाहिल्या त्याच्यामधली एक सायुज्य मुक्ती त्याला मिळेल, तो ईश्वर स्वरूप होईल, तो शिवस्वरूप होईल, अशी फलश्रुती ह्या 42व्या अध्यायात सांगितलेली आहे. पुढचा श्लोक पुन्हा पाहूया, शेवटचा आहे तो. श्रीपुष्पदंतमुखपंकजनिर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरप्रियेण कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणितो भवति भूतपतिर्महेशः इति. अशा प्रकारे श्री पुष्पदंत मुखपंकज निर्गतेन, पुष्पदंताच्या मुखकमलातून निर्माण झालेलं हे स्तोत्र किल्बिषहरेण, किल्बिष म्हणजे पाप, पापांचा नाश करणार आहे. हरप्रियेण, शंकरांना अतिशय पवित्र आणि अतिशय प्रिय आहे. हे स्तोत्र कंठस्थितेन जर पाठ करून, मुखोद्गत करून, समाहितेन म्हटलं, एकाग्र चित्ताने म्हटलं तर भूतपतिर्महेशः सुप्रीणितो भवती, म्हणजे सर्व भूतांचा स्वामी असलेला हा शंकर अतिशय प्रसन्न होऊन आपल्याला वरदान देतो, आपल्यावर कृपादृष्टी ठेवतो. इति श्री पुष्पदंतविरचितं श्री शिवमहिम्नस्तोत्रं संपूर्णम. याप्रमाणे पुष्पदंताने रचलेले श्री शिवमहिम्न स्तोत्र पूर्ण झाले. शिवधनुष्य आहे होतं हे संपूर्ण शिवमहिम्न स्तोत्राचा अर्थ ह्या माझ्या अल्पमतीप्रमाणे प्रगट करण्याचं हे शिवधनुष्य होतं. मी ते पेलण्याचा माझ्या परीने प्रयत्न केला, माझ्या बुद्धीला योग्य वाटेल त्याप्रमाणे मी त्याचा अर्थ आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. जर अर्थ सादर करताना माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर आपण सर्वांनी मला मोठ्या मनाने क्षमा करावी आणि सर्वांवर शिवशंकरांची कृपा अशीच राहू दे अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करून मी ह्या मालिकेला पूर्णविराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.